येत बसले.
पण ते सुदैवाने झाड तिकडे पडलं.
तिकडे पडलं म्हणून. हा.
वायर सहित.
आता जाग्यात झालं हो.
माणसं मध्ये जरी असली बरं का दादा, ते असं करून पडली माणसं मध्ये पण ते इकडून असं म्हणून लागलं नाही.
सुदैवाने बरं झालं ना.
ते पाठीवरची सगळी माणसं बसली.
नाही नाही, ते बरं, मला नेहमी काळजी कशाची असते, दगडावर असतात ना. नाही, काही काही ठिकाणी सुदैवाने दगड आहे तो ह्याच्यावरती पडला, पलंगावर, आणि पलंगाच्या खालचे काही. हा, आपण गेलेलो होतो, बरोबर. तुम्ही कुठे घरी होता? देवाच्या दयेने काय कोणाला काय लागलं वगैरे नाही?
एकटेच असते.
एकटेच तुम्ही राहत आणि घरीच होता सगळे? कुठं होता तुम्ही? बाहेर होता, घरी कोणी नव्हतं.
काय झालं सगळं काल पावसामुळे, अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात धाराशिव तालुक्यात नुकसान झाले, काय सांगाल?
गारपीट आणि वादळामुळे बऱ्यापैकी नुकसान झालंय. बऱ्याच घरावरचे पत्रे उडून गेलेत. सुदैवाने कोणाला जास्त काही लागलेलं नाहीये, परंतु जनावरांना लागलेलं आहे आणि नुकसान मोठं झालंय. आपण महसूल यंत्रणेला कालच सांगितलं होतं, आता पंचनामे आज सकाळपासून सुरू होतील. तहसीलदारांनाही प्रत्येक गावात जाण्याच्याबद्दल सूचना दिल्या आहेत, त्याही गावामध्ये जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे आता पंचनामे नीट करून घेणं हे आहे. दुसरं, जे नुकसान बागांचं झालंय तर त्या बाबतीमध्ये दुष्काळी अनुदान ज्या बागांना ऑलरेडी मिळालंय ते सोडून बाकी ठिकाणी मात्र पंचनामे करून वेगळी मदत सरकारकडनं मिळणार आहे.
मगाशी आम्ही कुठे आपण इर्ल्यामध्ये कोणाची होती पपईची बाग एक बघितली, त्यांनी अशातच लावली होती, तर त्याच्या नुकसानीला वेगळी मदत आता मिळेल. परंतु धाराशिव तालुक्यामध्ये जिथे दुष्काळी अनुदान मिळालेलं आहे तिथे वेगळं द्यायला काही अडचणी आहेत सांगण्यात आल्या मला. पण जिथे नुकसान जास्त झालंय पंचनामे तरी करून घ्या, मग सरकारकडे आपण पाठपुरावा करू वेगळी काही मदत मिळवून देण्यासाठी.
तुमच्या पाहणीत काय निदर्शनास आलं? कुठल्या कुठल्या घरांचं किंवा कशा कशांचं नुकसान झालंय?
नुकसान जास्त जे आहे ते पत्रे जे उडून गेलेले आहेत त्यामुळे नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी तर पूर्ण शेडच उडून गेलेलं आहे. तर अशा ठिकाणी सरकारकडनंही मदत मिळेल आणि इतर माध्यमातून आम्ही देखील मदत करणार आहोत.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.